की दिशा सालियन यांच्यावर गँगरेप झाल्याचा आरोप तिचे वडील करतायत. 20 साली हा प्रकार घडला आणि आज 5 वर्ष होतील दिशा सालियन यांच्या मृत्यूला. त्यांनी आत्ता जे दावे केलेत, म्हणजे मधल्या काळात काय झालं हे सगळं शोधून काढणं लगेच अवघड आहे, परंतु त्यांनी जे दावे केलेत त्याच्यात त्यांनी तत्कालीन मुंबईच्या महापौर म्हणजे किशोरी पेडणेकरांचं नाव न घेता हा आरोप केलाय. राऊतांनी केलाय की ह्याचं टायमिंग जे आहे ते ठाकरे घराण्याला बदनाम करण्यासाठी आणि औरंगजेबाचा जो विषय सुरू झाला त्याच्यावरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, असं त्यांचं म्हणणं आहे. सालियन यांच्या केसमध्ये 2.25 वर्ष उलटून गेले SITची स्थापना करून, आजपर्यंत त्यांचा तपास काय झाला आणि त्यांनी काही निष्कर्ष काढला का हे कळत नाहीये.
कारणामुळे Aditya Thackeray डगमगले असतील, कारण हा आरोप खूप मोठा आहे त्यांच्यावर.
या मुद्द्याचा वापर राजकीय अंगाने निश्चितपणे करून घेतला जाईल, कारण उद्धव ठाकरेंची सेना जी आहे त्यांची मुख्य ताकद मुंबई महापालिकेत आहे.
दिशा सालियन आत्महत्या प्रकरणानं आज नवं वळण घेतलं विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आणि या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच पेटलं. म्हणजे ती आत्महत्या होती की ती घसरून पडली किंवा आता नव्यानं जो आरोप करण्यात येतोय तो की गँगरेप झाला आणि त्यानंतर तिचा खून करण्यात आला, हत्या झाली. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे आहेत आणि याच्या टायमिंगवर आम्ही चर्चा करणार आहोत की इतक्या दिवसानंतर दिशा सालियन प्रकरण हे विधिमंडळाच्या सदनामध्ये, सभागृहामध्ये का चर्चेला आलं असावं अचानक?
चर्चेला नाही आलं. ॲक्च्युली झालं असं की दिशा सालियनचे वडील जे आहेत सतीश सालियन, त्यांनी न्यायालयाकडे अर्ज केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केली आहे की ही केस CBIकडे द्यावी आणि दुसरी गोष्ट आदित्य ठाकरेंवर FIR पण दाखल करावा. म्हणजे त्यांचं मी कोर्टात दाखल केलेला कागद पाहिलेला नाही आहे, परंतु पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे टेलिव्हिजन इंटरव्ह्यूजमध्ये, माध्यमांमध्ये जे त्यांचे वकील जे दिलेले आहेत सतीश सालियन यांनी, त्यांनी जी विधानं केली आहेत त्याच्यावरनं तरी असं दिसतंय की दिशा सालियन यांच्यावर गँगरेप झाल्याचा आरोप तिचे वडील करतायत आणि त्यानंतर तिचा खून करण्यात आला असाही आरोप करतायत. आणि त्यांनी ही केस थोडंसं त्या काळामध्ये 20 साली हा प्रकार घडला आणि आज 5 वर्ष होतील दिशा सालियन यांच्या मृत्यूला. तर त्याच्यामध्ये राज्य सरकारने SIT स्थापन केली होती 2 वर्षापूर्वी आणि त्यानंतर म्हणजे 2.25 वर्षापूर्वी टू बी प्रिसाईज 22 डिसेंबरला, आणि आज आपण 25 मार्चमध्ये आहोत. तर या 2.25 वर्षामध्ये SITचा अहवाल अजून आलेला नाही आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. म्हणजे महत्त्वाचा भाग असा आहे की दिशा सालियन यांच्या वडिलांनी आरोप केला आहे की मुलीवर बलात्कार झाला आणि तिचा खून करण्यात आला आणि ते आज कोर्टाकडे गेलेत, मग ते आधी का नाही बोलले हा जो प्रश्न आहे तो त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी असा दावा
पण असं म्हटलं जातं की त्यांना म्हणजे सतीश सालियनला पुरावेच त्यावेळेला दिले गेले नाही किंवा त्यांना एक वेगळी माहिती दिली गेली, कारण त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि मग हे पुरावे आता मिळाले याचं मला टायमिंगचं थोडंसं एक पुरावेही नाही, सांगोवांगी काय म्हणतात त्याला, आपण सांगितलेली गोष्ट आहे.
नाही, पुरावे आता मिळालेत असं नाहीये, नाही म्हणूनच की पुराव्यांपेक्षा मुळामध्ये दिशा सालियन यांचा मृत्यू झाल्यानंतर तिचे वडील त्या स्पॉटला गेलेले आहेत, म्हणजे ते घटनास्थळी पोचलेले होते तिथे, असं नाही आहे त्यांना काही सगळं नंतर खूप काळानंतर सगळं कळलं आहे. परंतु मुद्दा असा आहे की त्यांनी आत्ता जे दावे केलेत, म्हणजे मधल्या काळात काय झालं हे सगळं शोधून काढणं लगेच अवघड आहे, परंतु त्यांनी जे दावे केलेत त्याच्यात त्यांनी तत्कालीन मुंबईच्या महापौर म्हणजे किशोरी पेडणेकरांचं नाव न घेता हा आरोप केला आहे की त्यांना मी भेटलो होतो, त्यांना काही गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी दिशा ती भरकटवली आणि मला माध्यमांपर्यंत जाऊ दिलं नाही असं त्यांनी सांगितलं. आता आणि दहशतीचं वातावरण म्हणजे थोडक्यामध्ये त्यांच्यावर राजकीय दबाव होता किंवा राजसत्तेकडनं दबाव होता म्हणून ते गप्प बसले असं आत्ता मानायला जागा आहे असं त्यांच्या दाव्यावरनं वाटतं. परंतु एकनाथ शिंदे यांचं सरकार जेव्हा 2.25 वर्ष होतं त्याही काळात म्हणजे बरोबर आत्ता 2.25 वर्षापूर्वीच SIT नेमली आहे शिंदे सरकारनी आणि त्यानंतर काही घडलं नाही. मग या मधल्या काळात त्यांना कधी असं वाटलं नाही की आपण FIR करावा किंवा जाऊन कोर्टाकडे अप्रोच व्हावं असं त्यांना वाटलं नाही. आत्ताच का वाटलं? आणि हे मी म्हणतोय कारण असाच आरोप संजय राऊतांनी केलाय की ह्याचं टायमिंग जे आहे ते ठाकरे घराण्याला बदनाम करण्यासाठी आणि औरंगजेबाचा जो विषय सुरू झाला त्याच्यावरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तेही राजकीय आणि हेही राजकीय असं. आता दिशा सालियन यांच्या वडिलांवर काय आपण राजकीय आरोप करू शकत नाही, पण टायमिंग विषयी शंका वाटते हे मात्र नक्की.
बरोबर. आता बघा की अमित साटम भाजपचे आमदार, त्यांनी हा मुद्दा सर्वात प्रथम विधानसभेमध्ये उचलला आणि त्याचे पडसाद मग विधान परिषदेमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. अमित साटमनी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा गृह राज्यमंत्री म्हणजे शहराचे योगेश कदम होते, त्यांनी सांगितले की या संदर्भात SITचा तपास सुरू आहे. पण 2 वर्ष SITचा तपास राहू शकतो म्हणजे आता स्वारगेट प्रकरणाची जर चौकशी असेल SITची किंवा आपण SIT म्हणून संतोष देशमुख खून प्रकरणातली SITची चौकशी असो, इतक्या सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये त्याही वेळेला नितेश राणे यांनी हे प्रकरण लावून धरलं, थेट Aditya Thackeray यांच्यावर आरोप केले होते आणि इतकं सगळं सुरू असताना मग अमित साटम पुन्हा म्हणाले की SIT चौकशी इतक्या दिवसांपासून सुरू आहे, 24 महिन्यांपासून, आणि तरी सुद्धा तपास पूर्ण झाला नाही. असं सगळं म्हणजे आज दोन्ही सभागृहामध्ये या मुद्द्यावरून चांगलंच वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळालं.
नाही, त्याचं कारण असं की 2.25 वर्ष झालं तरी SITचा अहवाल येत नाही हे आश्चर्यकारक आहे. दुसरी गोष्ट अशी की संतोष देशमुख हे बीडमधलं जे प्रकरण आहे सरपंचांच्या हत्येचं, त्या प्रकरणामध्ये डिसेंबरला आत्ता जी झाली अधिवेशन झालं या सरकारचं, फडणवीस सरकारचं, त्याच्यात स्वतः मुख्यमंत्री फडणवीस जे गृहमंत्री पण आहेत त्यांनी अनाऊन्स काय केलं आहे तर 2 प्रकारच्या चौकशा बीडच्या प्रकरणात केल्यात, एक रिटायर्ड हायकोर्ट जस्टिसच्या अंडर आणि एक पोलीस महानिरीक्षकांच्या अध्यक्षतेखाली. आणि या दोन्ही समित्यांचे अहवाल 3 ते 6 महिन्यात यावेत, म्हणजे मार्च ते जूनपर्यंत अहवाल यावेत अशी अपेक्षा आहे. पण आता त्या SITमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय घडलं तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आहे. तसं दिशा सालियन यांच्या केसमध्ये 2.25 वर्ष उलटून गेले SITची स्थापना करून, आजपर्यंत त्यांचा तपास काय झाला आणि त्यांनी काही निष्कर्ष काढला का हे कळत नाहीये, म्हणून ही शंका आहे. दुसरी गोष्ट, सभागृहामध्ये आज 2 मंत्री म्हणजे शंभूराज देसाई आणि नितेश राणे ही मागणी करायला लागले की संबंधितांना अटक करा. त्यांनी काही नाव घेतलं नाही, कोणाचंच घेतलं नाही.
त्यांनी नाव कोणीच घेतलं नाही, पण कस्टोडियल इंटरोगेशन करा अशी मागणी, इंटरोगेशन करा अशी मागणी अमित साटम यांनी शंभूराज यांनी केली.
हो, पण तरी देखील नाही, जरी काही मागणी केली तरी सुद्धा मुळामध्ये दोन मंत्री उठून विधानसभेत बोलतात हे काही तितकंसं योग्य नाही. त्याचं कारण असं की ज्यावेळेला सभागृहात मंत्री बोलतात त्यावेळेला सरकार बोलतं असा त्याचा अर्थ होतो, कारण मंत्री हे सरकारचं प्रतिनिधित्व सरकार विधानसभेत करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अपोजिशनने काही त्यांना विरोध केला नाही या दोन्ही मंत्र्यांना, याचंही मला आणखीन आश्चर्य वाटतं. म्हणजे अपोजिशननी लढण्याआधीच तलवारी मॅन केलं की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे.
कारण राज्यपालांना नाना पटोले, Aditya Thackeray आणि बाकी सगळे लोक म्हणजे सचिन अय्यर होते, जितेंद्र आव्हाड भेटायला गेले की सदनामध्ये नीट कामकाज चालत नाही, मनमानी पद्धतीनं सत्ताधारी कामकाज चालवत आहे, सभापती किंवा अध्यक्ष सुद्धा. आणि हे सगळं होत असताना त्यांना या प्रश्नाला सामोरं जावं लागलं. तेव्हा ते म्हणाले की कोर्टामध्ये सगळं सुरू आहे, मी काही बोलणार नाही, गेल्या 5 वर्षांपासून बदनामी करण्याचं काम माझं सुरू आहे.
नाही, राजकीय आरोप म्हणून
पण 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 अनिल परब यांनी मात्र किल्ला लढवला विधान परिषदेमध्ये.
नाही, अनिल परब स्वतः वकील आहेत आणि किल्ला लढवला, पण स्वतः Aditya Thackeray यांनी जी प्रतिक्रिया दिली ती काय दिली आहे की माझी प्रतिमा खराब करण्याचा हा प्रयत्न आहे, राजकीय षडयंत्र आहे, आणि दुसरं म्हणजे मी कोर्टात काय ते उत्तर देईन. म्हणजे त्यांच्या बाजूने हा मुद्दा बरोबर आहे. त्याचं कारण असं की आपण कुणीही त्यांच्या जागी जाऊन विचार केला तर आज अशा प्रकारे तुमच्यावर आरोप झाला असेल तर तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये किंवा माध्यमांशी वेडवाकडं काही बोलणं हे योग्य नाहीच आहे. म्हणजे त्यांना वकिलांनी हा सल्ला दिला असेल की you better don't make any public statement, आणि ते अंडरस्टँडेबल किंवा समजून घेण्यासारखं आहे. त्यामुळे Aditya Thackeray यांची भूमिका आहे ती काही त्याच्यात चुकीची नाही आहे. ते जे म्हणतायत की हे माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न आहे आणि या लोकांना लक्ष डायव्हर्ट करायचं आहे,
पण तुम्हाला वाटतं हे प्रकरण आणखी वाढेल की, कारण आजच संपलं हे प्रकरण, किंवा या प्रकरणामुळे Aditya Thackeray डगमगले असतील, कारण हा आरोप खूप मोठा आहे त्यांच्यावर.
नाही प्रकरण नाही, आरोप मोठा आहे. दोन गोष्टी अशा आहेत की कोर्टामध्ये ते प्रकरण गेलं म्हणजे त्याच्या तारखा पडणं, सुनावणी होणं आणि त्यातनं काहीतरी कारवाई होणं. म्हणजे मी वारंवार हे राजकीय विश्लेषक किंवा अभ्यासक या नात्याने कायम बोलत आलो आणि अजूनही तेच मेंटेन करतो की विधानसभेमध्ये जसं मागच्या आपल्या मुलाखतीत मी म्हटलं होतं की बजेट असेल, या सगळ्या गोष्टी राजकीय अंगाने आणि राजकारण म्हणूनच केल्या जातात, खेळल्या जातात, आणि ते चांगलं का वाईट हा मुद्दा नाही, पण मी त्या अंगाने विश्लेषण करत असल्यामुळे आजची जी घटना आहे आणि दिशा सालियन जे सतीश सालियन यांचा वापर केला जाईल फार तर काही प्रमाणात. त्यांना आत्ता धैर्य आलं, मग शिंदे असताना धैर्य नव्हतं का 2.25 वर्ष, मग आत्ता धैर्य आलं का, मग त्यांचा बोलविता धनी वेगळा आहे का, का त्यांना जेन्युइनली मुलीच्याबद्दल वाटलं, ह्या सगळ्याची उत्तरं आपण इथे बसून देणं योग्य नाही. पण संशयाला जागा अशी आहे की हा मुद्दा तुम्ही म्हणता तसा वाढेल का, तर या मुद्द्याचा वापर राजकीय अंगाने निश्चितपणे करून घेतला जाईल, कारण उद्धव ठाकरेंची सेना जी आहे त्यांची मुख्य ताकद मुंबई महापालिकेत आहे आणि आता विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, लोकसभेच्या झाल्यात, त्या आता लगेच नाहीत.
मुख्य निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यातही बहुतांश महापालिकांच्या निवडणुका पेंडिंग आहेत आणि त्यातही मुंबई महापालिका ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण त्याचे जर अर्थसंकल्प आपण पाहिला तर म्हणजे इतका मोठा अर्थसंकल्प छोट्या देशांच्या तोडीचा आहे, कुठल्या अनेक राज्यांच्या सारखा अर्थसंकल्प आहे मुंबईचा, ते लक्षात घेतलं आणि शिवसेनेची ताकद सगळी मुंबईत सर्वाधिक आहे उद्धव ठाकरे यांच्या सेनेची, हे लक्षात घेतलं तर आदित्य ठाकरे यांच्या विरुद्ध किंवा ठाकरे परिवाराच्या विरुद्ध याही प्रकरणाचा किंवा अशा अनेक गोष्टींचा वापर येणाऱ्या काळात केला जाईल आणि तो आपल्याला वारंवार दिसेल.
केरळ राज्य.
हे एक प्रकरण, अशा अनेक गोष्टी होतील आणि हे दोन्हीकडनं डाव प्रतिडाव होतील. पण आता सरकार भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादीचं असल्यामुळे त्यांना थोडा ॲडव्हान्टेज जास्त असेल आणि ते शक्य ते सर्व प्रयत्न या राजकारणामध्ये करतील असं मला वाटतं.
खूप धन्यवाद, वेळ दिला शैलेंद्रजी, खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. याशिवाय या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं मिळत राहावे यासाठी बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ मिळतील. खूप धन्यवाद, नमस्कार, प्रेक्षकांचे आभार.